हेच म्हणजे आज ह्या कार्यक्रमाला आईदाजी आहेत म्हणून ह्या कार्यक्रमाची उंची खूप वाढली आहे. मी तर म्हणते, मी थोडी दुर्दैवीच आहे की माझ्या ह्या कार्यक्रमाला आज माझे आई वडील असायला पाहिजे होते. म्हणजे त्यांनाही वाटलं असतं की खरंच आपला जावई काय आहे. ही गोष्ट पण 25 वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी मला सांगितली होती एकाच शब्दात, माय, त्यांचं कुटुंब एकत्र आहे, एकत्र फॅमिली आहे ती, तू असं कधीच विचार करू नको की आपल्याला नवऱ्याला घ्यायचंय, आपल्याला बाजूला राहायचंय, असं कधीच डोक्यातून आणू नको. तू त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांना साथ दे. मी फक्त त्या एका गोष्टीचाच म्हणजे 25 वर्षापासून विचार करत आले. मला कधी कधी असं वाटतंय ना की ह्यांनी माझ्या आज शुभेच्छा द्यायला सुद्धा मी ह्यांना अजून शुभेच्छा दिल्या नाही. म्हणजे मी बोलता म्हणजे इतका यांचं रात्री 12पासून मित्रपरिवार सगळ्यांच्या शुभेच्छा चालू आहेत. ते यांचं आता त्यांचं मोठेपण आहे किंवा त्यांचा स्वभाव आहे. आता त्यांच्या स्वभावाचं एकच थोडक्यात सांगते की मी परीस म्हणेन त्यांना. त्यांच्या आयुष्यात ज्यांनी आले त्याचं सोनं झालंय. माझं तर झालंयच झालंय, मी तर त्यांची पत्नी आहे, अर्धांगिनी आहे, माझ्या आयुष्याचं सोनं झालंय. मी खरंच परमेश्वराचे काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य असेल की म्हणजे मला ज्यावेळेस वडिलांनी इथं द्यायचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांची म्हणजे माझी परिस्थिती वेगळी लहान असल्यामुळे, मी घरात मोठे असल्यामुळे ह्यांना सगळे दादा म्हणायचे. आई वडील बी दादाच, कधी संजू म्हणून मित्रांनी बी हाक मारलेली मी पाहिली नाही. बरं ते तर ते लेकरं बी दादाच. आता भाचे भाची आहे तर त्यांना बी मारून म्हणावं लागते मामा म्हण म्हणून. म्हणजे खूप असं इतकं प्रेम आहे की ह्यांचं असं कोणावर. आता मी बायको आहे, बायकोवर चिडते, नवरा कसा असतोय ते बायकोलाच माहिती असतोय, पण ह्यांनी कधी चिडलेलं मला माहिती नाही. काही असो, किती प्रसंग कसलाही असो, ह्यांनी कधी चिडणार नाहीत, कधी रागावणार नाहीत, काही असो. मग कुणी हाक मारावी, दादा हे असं, दादा ते तसं, कुणाची शंका, कधी अर्ध्या रात्री फोन यावा, मी चिडून म्हणेन काय हो एवढा उशीर झालाय, कुणाचा फोन आलाय, नाही तसं नसते, सांगावं लागतंय, बोलावं लागतंय, आपल्याला विचारते. एवढा ह्याच्यानं समंजसपणाने ह्यांनी माझ्या शंकेचा निर्णय करतील. मी तर म्हणते त्यांनी आईला, बहिणीला, त्यांच्या लेकरांना माय म्हणून बोलते. कुठला नवरा कधीच एवढा ह्याच्यात प्रेमानं बोलणार नाही की त्यांनी कधी कधी ओघात मलाही म्हणतात माय तसं नसतंय, चिडायचं नाही, रागवायचं नाही, समजून घे थोडं. म्हणजे एक त्यांचा स्वभाव सांगते मी. म्हणजे आता येथे जमलेले माझे सर्व गुरुवर्य बंधू भगिनी, आमच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले घरचे तसेच आमचे आदरणीय आईदाजी, आज आपण यांचा म्हणजे संजय कदम सरांचा सुवर्ण महोत्सवी जन्मदिन साजरा करण्यासाठी इथे आला. खरं तर मी काय बोलावं आता, सगळं माझ्यापेक्षा जास्त सगळ्यांनीच बोलले. म्हणजे मी जेवढं बोलणार होते त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यांनी संजय कदम काय आहेत, दादा काय आहेत हे सगळं सांगितले. मला असं वाटतंय म्हणजे एक आज मी खरं तर मला आई दाजीचं खरंच म्हणजे एक अभिमान किंवा त्यांच्याकडे बघून असं वाटलं की आई वडील असावे, आदर्श पालक असावे. तर असे एक परवाच आमच्या गावात कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात आई दाजींचा एक आदर्श पालक म्हणून सत्कार झाला. खूप म्हणजे योग्य निवड झाली ती, कारण यांचं पुण्य इतकं आहे की यांच्या पोटी असे 3 लेकरं जन्मले आहेत की म्हणजे कोणालाही हेवा वाटावा. एक डॉक्टर, दोघं शिक्षक, म्हणजे कुठल्याच बाजूनं आता ही बाजू दिसतीये आपल्याला, त्याच्यासाठी त्यांचे प्रचंड कष्ट आहेत. मी 25 वर्षापूर्वी यांच्या घरात आले त्यावेळेस म्हणजे काय परिस्थिती होती, त्यांनी काय काय परिस्थितीतून घर पुढं आणलंय किंवा असं लेकरं शिकवले, कसं काय केलं हे मी थोड्याफार प्रमाणात पाहिलेलं आहे. हेच म्हणजे आज ह्या कार्यक्रमाला आईदाजी आहेत म्हणून ह्या कार्यक्रमाची उंची खूप वाढली आहे. मी तर म्हणते मी थोडी दुर्दैवीच आहे की माझ्या ह्या कार्यक्रमाला आज माझे आई वडील असायला पाहिजे होते. म्हणजे त्यांनाही वाटलं असतं की खरंच आपला जावई काय आहे. ही गोष्ट पण 25 वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी मला सांगितली होती एकाच शब्दात, माय त्यांचं कुटुंब एकत्र आहे, एकत्र फॅमिली आहे ती, तू असं कधीच विचार करू नको की आपल्याला नवऱ्याला घ्यायचंय, आपल्याला बाजूला राहायचंय, असं कधीच डोक्यातून आणू नको. तू त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांना साथ दे. मी फक्त त्या एका गोष्टीचाच म्हणजे 25 वर्षापासून विचार करत आले. मला कधी कधी असं वाटतंय ना की ह्यांनी माझ्या आज शुभेच्छा द्यायला सुद्धा मी ह्यांना अजून शुभेच्छा दिल्या नाही. म्हणजे मी बोलता म्हणजे इतका यांचं रात्री 12 पासून मित्रपरिवार सगळ्यांच्या शुभेच्छा चालू आहेत. ते यांचं आता त्यांचं मोठेपण आहे किंवा त्यांचा स्वभाव आहे. आता त्यांच्या स्वभावाचं एकच थोडक्यात सांगते की मी परीस म्हणेन त्यांना, त्यांच्या आयुष्यात ज्यांनी आले त्याचं सोनं झालंय. माझं तर झालंयच झालंय, मी तर त्यांची पत्नी आहे, अर्धांगिनी आहे, माझ्या आयुष्याचं सोनं झालंय. मी खरंच परमेश्वराचे काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य असेल की म्हणजे मला ज्यावेळेस वडिलांनी इथं द्यायचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांची म्हणजे माझी परिस्थिती वेगळी होती, मी लातूरात राहिलेली, एकटी शिकलेली, म्हणजे आमचं घरचं वेगळं वातावरण, यांची फॅमिली एकत्र, खेड्यातलं घर, मला वाटायचं. पण नाही, मी म्हणजे माझ्या वडिलांचा जो निर्णय होता तो खूप योग्य होता. मी खरोखर भाग्यवान आहे की मी आज यांची अर्धांगिनी आहे.
राहिला प्रश्न एक की ह्यांनी कधी चिडलेलं मी पाहिलं नाही. आता मी बायको आहे, बायकोवर चिडते, नवरा कसा असतोय ते बायकोलाच माहिती असतोय, पण ह्यांनी कधी चिडलेलं मला माहिती नाही. काहीही असो, किती प्रसंग कसलाही असो, ह्यांनी कधी चिडणार नाहीत, कधी रागावणार नाहीत, काही असो. मग कुणी हाक मारावी, दादा हे असं, दादा ते तसं, कुणाची शंका, कधी अर्ध्या रात्री फोन यावा, मी चिडून म्हणेन काय हो एवढा उशीर झालाय, कुणाचा फोन आलाय, नाही तसं नसते, सांगावं लागतंय, बोलावं लागतंय, आपल्याला विचारते. एवढा ह्याच्यानं समंजसपणाने ह्यांनी माझ्या शंकेचा निर्णय करतील. मी तर म्हणते त्यांनी आईला, बहिणीला, त्यांच्या लेकरांना माय म्हणून बोलतेत. कुठला नवरा कधीच एवढा ह्याच्यात प्रेमानं बोलणार नाही की त्यांनी कधी कधी ओघात मलाही म्हणतात माय तसं नसतंय, चिडायचं नाही, रागवायचं नाही, समजून घे थोडं. म्हणजे एक त्यांचा स्वभाव सांगते मी. म्हणजे आता दादा, आमच्या बंधूंनी आता सांगितलं की दादा म्हणजे दादा, मलाही वाटायचं दादा, अरे दादा कुणाला म्हणते, दादालाच म्हणते. पण ह्यांचे बहीण भाऊ सगळे लहान असल्यामुळे, ह्यांनी घरात मोठे असल्यामुळे ह्यांना सगळे दादा म्हणायचे. आई वडील बी दादाच, कधी संजू म्हणून मित्रांनी बी हाक मारलेली मी पाहिली नाही, बरं ते तर ते लेकरं बी दादाच. आता भाचे भाची आहेत तर त्यांना बी मारून म्हणावं लागते मामा म्हण म्हणून. म्हणजे खूप असं इतकं प्रेम आहे की ह्यांचं असं कोणावर की म्हणजे चुकूनही कधी ह्यांनी कोणाचं मन दुखावलं असेल असं नाही. आता हे वाढदिवस आहे, शुभेच्छा आहेत, हे तुम्ही आलात, अतिशयोक्ती नाही किंवा मी पत्नी म्हणून त्यांच्या एक जास्त बोलते असं नाही. माझं थोडं राहिलं होतं, मी पुस्तक लेखनाचं काम यांच्यावर केलंय, पण ते माझ्या काही थोडक्या ह्याच्यासाठी राहिलं. आज मला ते करायचं होतं, यांना ह्या वाढदिवसाला मला द्यायचं होतं, पण ते थोडं अपूर्ण असल्यामुळे मी नाही करू शकले. निश्चितच मी लवकर 60व्या वर्षी किंवा कुठल्या आणखी ह्याच्यात पूर्ण करेन.
51ला करू की, 51ला करून टाकावं कशाला लांब, कशाला 51लाच.
म्हणजे ह्यांचं जे सगळ्यांनी वर्णन केलं, विरोधक असो कुठल्या.